संपूर्ण भारतात एकमात्र महाराष्ट्रीयन सर्कस सुपरस्टार सर्कस दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत. प्रत्येक शो एकशे वीस मिनिटांचा. चिंपाजी सारखा माणूस. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्या दिवसात बंद होणार आहे. तिकीट दर गॅलरी शंभर रुपये, आयरन चेअर दोनशे रुपये, व्ही आय पी तीनशे रुपये आणि व्ही व्ही आय पी चारशे रुपये. डेली तीन शो, साडेतीन वाजता, सायंकाळी सहा वाजता आणि रात्री साडेआठ वाजता. तीन वर्षापासून पुढे फुल तिकीट लागेल. आपण सर्वांनी एकदा लक्षात ठेवा, सुपरस्टार सर्कस, देवपूर बस स्टँडच्या बाजूला, धुळे. मोबाईल नंबर लक्षात ठेवा, शहाऐंशी सहाशे नव्याण्णव तेहतीस सातशे पन्नास, चौऱ्याण्णव दोनशे बत्तीस पन्नास नऊशे पंचावन्न. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अमृत जलवाहिनीच्या माध्यमातून पाण्याची जोडणी द्या, हरिश्चंद्र लोंढे यांची नगरपालिका आयुक्तकडे मागणी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील सुरत बायपास हायवे परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी दाही दिशा भटकंती करावी लागत आहे. सद्यस्थितीत या परिसरात अमृत जलयोजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याचे काम या परिसरात सुरू आहे. त्यामुळे अमृत जलवाहिनीच्या माध्यमातून पाण्याची जोडणी नागरिकांना देण्यात यावी, अशी मागणी संविधान संरक्षण समितीचे अध्यक्ष हरिश्चंद्र लोंढे यांनी मनपा आयुक्त यांच्याकडे नियोजन मागणी केली आहे. निवेदनात म्हटले आहे की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील सुरत बायपास हायवे परिसरातील नवनाथ नगरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. गेल्या सहा महिन्यांपासून या परिसरातील नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. परिसरातील बोरवेल विहिरीचे पाणी संपुष्टात आले आहे. पिण्याच्या पाण्याकरिता नागरिकांना टँकर मागवावे लागते. सद्यस्थितीत अमृत जल योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्याचे काम या परिसरात सुरू आहे. त्यामुळे नवनाथ हॉटेल रस्ता, आसारामजी गुरुकुल, वेद पाठशाळा, टेंबेस्वामी महाराज मंदिर, आसाराम नगर, नवनाथ नगर, लगडे नगर या परिसरातील नागरिकांना अमृत जलवाहिनीच्या माध्यमातून पाण्याची जोडणी करून मिळावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी हरिश्चंद्र लोंढे यांच्यासह विजय बागुल, कोमलसिंग परदेशी, रघुनाथ पवार, अनिल सोनवणे, सुनील सोनवणे, ईश्वर सरदार, राजेंद्र सोनवणे, हिरालाल माळी, मोहन शिंपी, राजेंद्र सूर्यवंशी, विलास जोशी, पुंडलिक चांदणे, प्रकाश देवरे, अर्चना जाधव, रघुनाथ पाटील, मंगा शेमले आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे शहरामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष फारच बिकट परिस्थिती आहे.
हायवेच्या पलीकडील परिसर, सुरत बायपास टोलनाका, आसारामनगर, सिंचन कॉलनी, लगडेनगर, नवनाथनगर, बुद्धभूषण सृ भीमसृष्टी अशा अनेक सोसायटी आहेत. एकलव्य सोसायटी जवळपास दीडशेच्या जवळपास वस्ती आहेत आणि बाराशेच्या जवळपास घरं आहेत. या परिसरला एक थेंबही पाण्याची व्यवस्था नाही. आत्तापर्यंत नागरिक हे कूपनलिकेद्वारे आपला चरितार्थ चालवत होते. नकाणा तलाव हा पूर्ण आटल्यामुळे संपूर्ण बोरवेल या आटलेले आहेत. लोकांना पर्यायी व्यवस्था काहीच नाही. त्या संदर्भात मी स्वतः संविधान संरक्षण समिती या हेडवर एप्रिल महिन्यापासून पाण्यासाठी पाठपुरावा करतोय. त्या संदर्भात माननीय नवनीत सोनवणे साहेब यांना आदेश आयुक्त मॅडम यांनी आदेशित केल्याने कामाचं सुरुवात झालेली अमृत योजनेअंतर्गत पाच कोटी रुपयाची, त्यात विविध कॉलन्यांमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे. परंतु तिथून नवनाथ हॉटेलपासून सुमारे दीड किलोमीटर अंतरवर आसाराम नगर सिंचन कॉलनी हा शंभर एक घरांचा परिसर असून इथं पाईपलाईन टाकाव्यात, हा वगळला जाऊ नये, इथं आठ इंची मेन पाईपलाईन देऊन उपलाईनी टाकाव्यात. या संदर्भात सम जवळ समोरचे जवळपासच्या परिसरचे आम्ही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.